हे असं सुरुवातीलाच लावलेला फोटो बघून लक्षात आलं असेल की नाही, हिनं काय फणसाची भाजी केल्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी ले टिप्स आणि ट्रिक्ससहित केल्या आणि टेस्टला एक नंबर होईल अशी केल्या. ह्या आधी मी एक शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केलता, पण त्यामध्ये मी झटपट कसं करायचं, थोडं काम कसं वाचवायचं हे दाखवलेलं. तर फणस लागलेला होता म्हणून काय केलं, वरचं हिरवं जे काटं असतात ते सगळं काढून घेतलं. ह्यानं काय होतं माहिती आहे काय, फणस चांगला गीर शिजतोय आणि भाजीचा फणस असा मस्त गीर शिजला की त्याला चव लई चांगली येते आणि पचायला पण हलका जातोय. त्यानंतर त्याचं पीस केलं, पिसासनी तेल लावलं मस्तपैकी आणि कुकरच्या भांड्यात टाकलं. आधी फणस स्वच्छ धुवून घेतलेला, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आत्ता मी ह्याला मस्तपैकी चार शिट्ट्या काढणार बघा, तीन नाही तर चार शिट्ट्या काढायच्या, म्हणजे कसं जरा गीर शिजतोय. आणि थोडंसं बिया पुढं गेलत्या म्हणजे गराच्या आतल्या, म्हणजे हा फणस थोडासा जून होता. आणि सगळ्यात मेन गोष्ट बघा, फणसाच्या भाजीला की नाही कांदा टोमॅटो भरपूर घालायचा. मी इथं तीन मीडियम साईजचे कांदे आणि दोन टोमॅटो चांगलं चिरून घेतलेलं मस्तपैकी बारीक. आणि त्यानंतर कांदा भाजायला वेळ लागतोय, कारण जादा कांदा घातलेला की नाही आपण. तर मग मी काय केलं, तोपर्यंत फणस चांगला स्वच्छ करून आणि असा मॅश करून घ्यायचा होता मला तो. तर ह्या सगळ्यात महत्त्वाची टीप अशी की जे मधलं गाभा असतोय की नाही सेंटरला, त्यात लई चीक असतोय आणि ते चवीला अजिबात चांगलं लागत नाही. त्यामुळे ते मधलं पोर्शन जर काढून टाकलं सा तर भाजी आणि चवीला जास्त चांगली होत्या. तर ही झाली दुसरी टीप. मग आता काय करतोय, कांदा भाजेपर्यंत हे सगळं चांगलं स्वच्छ करून घेतोय. बिया तयार झालेल्या होत्या चांगल्या पुढं गेलेल्या, त्यामुळं बियांच्या वरची सालंसुद्धा काढलीत आणि मस्त असं मॅशरनं पण मॅश करून घेतलाय चांगला फणस. आणि त्यानंतर मग काय, कांदा चांगला भाजला की त्यामध्ये घालायची हिंग, हळद, लाल तिखट आणि आपल्या आवडीनुसार मसाले. तर मी इथं कोणतेही मसाले वापरलेले नाहीत, कारण आलंच असेल तुमच्या लक्षात. काय करणार, ह्यावर्षी चटणी नवीन मिसळल्या ना व, मग तीच वापरल्या हो. तर तुम्हासनी इथं एक वेगळी पद्धत सांगून ठेवतो बरं काय. काय करायचं, फणस ज्यावेळी मॅश करतोय त्यावेळी भाजी परतायला जर वेळ जास्त असेल आणि वेळ रिकामा असताना तुम्ही असं केलं असेल तर जसं मटण मॅरिनेशन करतोय की नाही तसं तिखट, मीठ, हिंग, हळद चांगलं फणसाला चोळून लावून ठेवायचं आणि मग ते परतायचं. त्यानं पण लई भारी चव येते हो. पण मी हे या पद्धतीनं केलं कारण मला इतका वेळ कुठला मिळतोय काय सांगू. पोरं बारकी असली की असंच व्हायचं हो, पण तुम्ही समजावून घेणार आहेसा ना गं, त्यामुळे काय चालते.
मग घरातली पण समजावून घेतात आणि भाजी अशी पण चवीला छान झालती, मस्त झालती. आधी रेसिपी कशी होत्या ते बघतोय आणि मगच व्हिडिओ पोस्ट करायचा का नाही ते ठरवतोय. ही भाजी मी आधी केलती पण पोस्ट करायला आत्ता मुहूर्त लागलाय बघा. काय करणार, पोरांच्या तब्येती ते नसत्यात, काहीतरी कारणं असत्यात, कार्यक्रम असत्यात. तर आता मी ह्यामध्ये मस्तपैकी फणस ॲड केला आहे आणि मस्त असा हा तो कांदा टोमॅटो तिखट मिठात छानसा मिसळून घेणार आहे. गीर शिजल्याचा फायदा असा की ह्या सगळ्या गोष्टींची चव फणसाला झटपट लागत्या, त्यामुळं त्याच्या बेसिक चवीसोबत ही चव मिक्स व्हायला मदतच होत्या. मग हायता की नाही भारी भारी टिपा. आणि बघा तुम्ही ह्यानं ह्या टाईपनं भाजी करून लई भारी होत्या हो. त्यानंतर बघा आता मी झाकण ठेवून छान वाफ देऊन त्याला शिजवून घेणार आहे. तर अशाच छान छान रेसिपी मी माझ्या चॅनलवर पोस्ट करत असतोय. कधीतरी गॅप पडतोय पण जास्तीत जास्त रेसिपी पोस्ट करण्याचा मी प्रयत्न करत असते. मग असल्या भारी भारी रेसिपी बघायच्या असल्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर, कारण लई कष्ट घेऊन बनवायला लागतात लहान पोरांच्यातनं म्हणून तरी. आणि गायडन्ससाठी तुमच्या कमेंट आणि लाईक खूप महत्त्वाचे असतात.